निमित्त व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय गुरु सिद्धेश्वर महास्वामीजी, तुमचे आणि आमचे सर्वांचे लाडके नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, एक खणकर असं नेतृत्व आदरणीय अजितदादा पवार साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री व राज्याचे वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री माझे नेते आदरणीय नामदार हसन मुश्रीफ साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले या कार्यक्रमासाठी खास करून माझ्या विनंतीला मान देऊन आणि आदरणीय दादांचा आदेश मानून आलेले राज्याचे कृषी मंत्री आदरणीय तरुणांचे आशास्थान धनंजय मुंडे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले या जिल्ह्याचे सन्माननीय खासदार प्राध्यापक संजय मंडलिक साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राज्याचे उपाध्यक्ष सन्माननीय AY Patil साहेब, नुकताच ज्यांची कोल्हापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर अध्यक्ष या नात्यानं निवड झाली, एक धडाडीचं कार्यकर्तृत्व नेतृत्व आदरणीय बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, माझ्या वडिलांचे जे सहकारी आणि आमचे मार्गदर्शक बिद्री सहकारी कारखान्याचे सन्माननीय चेअरमन आदरणीय KP Patil साहेब, Chandgad विधानसभा मतदारसंघाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय रमाप्पा करिगार, कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील माझे सहकारी सन्माननीय भैयासाहेब माने, सन्माननीय संतोष पाटील, नूलगावच्या सन्माननीय सरपंच प्रियंका यादव मॅडम, या ठिकाणी उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष बाबासाहेब मुगळीकर, या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले महाबळेश्वर चौगले साहेब, दीपक पुजारी साहेब, दशरथ कुपेकर साहेब, ज्यांचं चाणक्य म्हणून आदरणीय मुश्रीफ साहेबांनी ओळख करून दिली ते नूलगावचे सुपुत्र सन्माननीय जयसिंग चव्हाण, त्याचबरोबर इथं उपस्थित असलेले मुन्ना नाईकवाडी साहेब, आप्पासाहेब पाटील साहेब, राजेश पाटील औरनाळकर, विकी कोनकेरी, अभिषेक डोंगळे, सर्व आजऱ्याहून आलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व सन्माननीय नेतेगण, व्यासपीठावरील गडहिंग्लज विभागातील सर्व कार्यकर्ते नेते, व्यासपीठासमोरील एवढ्या सकाळी या मठावरती आणि आदरणीय गुरु सिद्धेश्वर महास्वामीजींच्यावरती निष्ठा आणि भक्ती असणारे सर्व या विभागातून, या पंचक्रोशीतून आलेले सर्व माता भगिनी, सर्व भक्तगण, सर्व तरुण मित्र, छायाचित्रकार, पत्रकार बंधू आणि भगिनीनो, आदरणीय महास्वामीजींनी ज्यावेळी ही संकल्पना सोडली की सुरगेश्वर सांस्कृतिक भवन आपण इथं निर्माण करायचं आहे आणि 2019 पासून या विभागाचा ज्यावेळेला माझा परिचय झाला, आदरणीय दादांना मी सांगू इच्छितो की ह्या विभागामध्ये दादा तीन गोष्टी प्रामुख्यानं सर्वजण आम्ही नेते मंडळी असो किंवा इथले सर्व भक्तगण करतो. एक निडसोशी स्वामीच्या मठामध्ये आम्ही आमचं नतमस्तक तिथं टेकतो आणि त्यानंतर दुसरं कुठं टेकत असेल तर हे आपल्या सुरगेश्वर सांस्कृतिक ह्या मठामध्ये आपलं नतमस्तक होतो आणि माद्याळच्या आपल्या सोमलिंग ईश्वरावर आपण तिथं जाऊन माथा टेकून आपण सर्व कार्याची सुरुवात करतो. त्यामुळं मला वाटते या सर्व विभागातील सर्व भक्तजनांचा आशीर्वाद आदरणीय आमचे नेते मुश्रीफ साहेबांना आणि माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला आजपर्यंत लाभलेला आहे. मगाशी मुश्रीफ साहेबांनी जे उल्लेख केला ही वस्तुस्थिती आहे की 2019ला ह्या विभागाची पोकळी ज्यावेळी निर्माण झाली आणि त्यावेळेला फक्त आणि फक्त तीन मंडळी माझ्या, 3 ते 4 मंडळी माझ्या पाठीशी ठामपणे उभे राहिली. प्रथमतः मी ह्या निमित्तानं सांगू शकतो की ज्या वेळेला मी उमेदवारीच्या निमित्तानं सर्व पक्षांच्या गाठीभेटी घेत होतो आणि आदरणीय अशोक चव्हाण साहेबांच्या बंगल्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आणि काँग्रेस पक्षाची बैठक चालू होती उमेदवारीच्या संदर्भात, मी तिथं त्यावेळेचे अध्यक्ष जयंत पाटील साहेबांची भेट घ्यायला गेलो, पण त्यांची भेट न होता माझी भेट आदरणीय अजितदादांशी झाली. दादांनी मला विचारलं की आपण कोण? त्यावेळी मी सांगितलं मी नरसिंग गुरुनाथांचा मुलगा आहे आणि ह्या वेळेला चंदगड विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे. दादांनी लगेच आदरणीय जयंत पाटील साहेबांना निरोप धाडला आणि त्यावेळेला सांगितलं की तिथं जर त्या लढाला तयार नसतील आदरणीय आईसाहेब तर तुम्ही ह्याचा विचार करायला हरकत नाही, ह्याला उमेदवारी देऊन टाका. म्हणजे अशी कैलासवासीय नरसिंग गुरुनाथ पाटील साहेबांच्या बाबतीत त्यांचं असणारं प्रेम असेल किंवा त्यांच्यावर असणारी निष्ठा आणि भक्ती असेल, त्यावेळी त्याचवेळी अजितदादांनी माझ्या उमेदवारीवरती शिक्कामोर्तब केला. आणि दुसरं जे काय कोणी माझ्या पाठीशी हिमालयासारखं उभं राहिलं असेल ते फक्त आणि फक्त नामदार हसन मुश्रीफ साहेब होते, कारण का आपल्या वरिष्ठ नेत्यांच्या समोर कुणाची बोलायची हिंमत आणि धाडस नव्हती. त्यावेळेला मुश्रीफ साहेबांनी सांगितलं की ह्या विभागातून जर कुणाला निवडणुकीसाठी उमेदवारी द्यायची असेल ते तुम्ही राजेश पाटलांना द्या, मी त्याला निवडून आणण्याची जबाबदारी घेतो. आणि आज जे मी ह्या मतदारसंघाचा आमदार म्हणून तुम्हाला दिसतोय ते फक्त आणि फक्त आदरणीय हसन मुश्रीफ साहेबांच्यामुळं आणि ह्या गडहिंग्लज तालुक्यातल्या ह्या सर्व तमाम राष्ट्रवादी काँग्रेसवरती निष्ठा आणि श्रद्धा ठेवणाऱ्या चंदगड आजरा गडहिंग्लज विभागातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांच्यामुळं मी आज इथं तुमच्यासमोर दादा उभा आहे. त्यामध्ये एक खारीचा वाटा आदरणीय माझे मेहुणे संजय मंडलिक साहेबांनी पण उचलला म्हटलं तर चुकीचं होणार नाही, कारण का मंडलिक साहेब त्यावेळेला शिवसेनेमध्ये होते आणि त्यांनी संग्रामसिंग कुपेकरांना उमेदवारी दिली आणि त्यांनी त्यांचा प्रचार केला. पण स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक साहेबांच्यावरती निष्ठा आणि प्रेम करणारे सर्व कागलमधली किंवा चंदगड आजरा गडहिंग्लज तालुक्यातली सर्व जी मंडलिक प्रेमी कार्यकर्ते होती ते त्यांनी त्यांच्या दाजीला विसरलं नाही आणि त्या दाजीच्या पदरामध्ये त्यांनी आपल्या मताचा पवित्र हक्क बजावला, म्हणून त्यांचं सुद्धा मी इथं मनापासून आभार मानू इच्छितो. त्यामुळं नाहीतर माझे आणि मेहुणे रुसायला नकोत, कारण का ह्या विभागाच्या विकासाला जसं आदरणीय अजितदादांनी आज तागायत 850 कोटीची निधी आपल्याला दिलेली आहे आणि येणाऱ्या 5-6 महिन्यामध्ये आपण 1000 कोटीचा टप्पा ओलांडणार आहोत. त्यामुळे एक राजेश पर्व म्हणून या मतदारसंघामध्ये स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांच्या नंतर जे विकासाची कामाच्या माध्यमातून जे उभं राहिलेलं आहे ते फक्त आणि फक्त आदरणीय अजितदादा असतील, आदरणीय मुश्रीफ साहेब असतील आणि ह्या विभागाचे खासदार प्राध्यापक संजय मंडलिकांच्या रूपानं इथं ह्या भागाच्या कायापलट जो झालेला आहे हे त्यांचं पण श्रेय आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. कारण का या 850 कोटीच्या निधीमध्ये किमान 250 कोटीची निधी ग्रामविकास खातं ज्यावेळी मुश्रीफ साहेबांच्याकडे होतं त्यावेळेला ह्या विभागातील सर्व मुख्यमंत्री सडक योजनेचे रस्ते असतील, त्याचबरोबर ग्रामपंचायतीच्या इमारती असतील आणि 25-15 असेल, 30-54 असेल, 50-54 असतील, ह्या सर्व गोष्टीसाठी आदरणीय मुश्रीफ साहेबांनी माझ्या पाठीमागे विकासाचं डोंगर इथं उभं केलं. आणि त्याचबरोबर प्राध्यापक संजय मंडलिक साहेबांनी पंतप्रधान सडक योजनेच्या माध्यमातून इथं विकास साधण्यासाठी आपल्याला सहकार्य केलेलं आहे. आणि आज सुद्धा त्यांच्या नेतृत्वाखाली ह्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून ते ह्या चंदगड आजरा गडहिंग्लज तालुक्याच्या विकासाला निधी उपलब्ध करून देत आहेत. दादा, अतिशयोक्ती नव्हे किंवा गर्वानं मी सांगतोय असं नाही आहे, जे 40 वर्ष या मतदारसंघामध्ये घडलं नाही ते 4.5 वर्षामध्ये इथं आपल्या माध्यमातून ते झालेलं आहे. आणि त्यामुळं ही सर्व जनता आज अजितदादा प्रेमी झालेली आहे. उचंगी आणि आंबेहोळसारखं धरण पूर्ण करून मुश्रीफ साहेबांचा त्यामध्ये मोलाचा वाटा होता. आदरणीय ह्या विभागाचे खासदार सुद्धा त्यामध्ये माझ्यासोबत होते. त्यामुळं आज गडहिंग्लज आणि आजरा तालुक्यामध्ये ऊसाच्या म्हणजे किंवा आपल्याला शेतीच्या पाण्याचे किंवा पिण्याच्या पाण्याचे प्रश्न सोडवता आले. त्याचबरोबर करोनाच्या कार्यकाळामध्ये 100 बेडच्या हॉस्पिटलला आपण ऑक्सिजनचा प्लांट असेल, तिथं रिफिलिंग सिलेंडर्स रिफिलिंगचा प्लांट असेल, 200 बेडचं फील्ड हॉस्पिटल मुश्रीफ साहेब आणि संजय मंडलिक साहेबांच्या माध्यमातून आज तिथं MRIची सोयसुद्धा दादा उपलब्ध झालेली आहे. आणि ह्या भागामध्ये आपण त्यावेळेला महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपल्याला ह्या सर्व PHCना ॲम्ब्युलन्सची सोयसुद्धा आपल्याला देता आली. त्याचबरोबर पर्यटनाच्या माध्यमातून आपण सामानगड असेल, सरसेनापती प्रतापराव गुजर स्मारक असेल, मुंजाजी कदम स्मारक असेल, अशा ह्या सर्व पर्यटनाच्या ठिकाणी सुद्धा विकासाची निधी आपल्याला देता आलेली आहे. आदरणीय कृषी मंत्री यांच्या माध्यमातून आणि आपल्या अर्थमंत्री या विभागाचे असताना आपण जे प्रामाणिकपणे पीक कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान जे काय उपलब्ध करून दिलं, त्यामुळं आज ह्या भागातल्या सर्व शेतकरी जो 100% चंदगड आजरा गडहिंग्लज तालुका जूनमध्ये बँक लेवलवर 100% वसूल पात्र असतो, त्या तालुक्यातल्या अनेक शेतकऱ्यांना याचा लाभ आपल्याला देता आलेला आहे. फक्त आता दादा एकच विनंती आहे, नक्की आपण बारामतीचा विकास ज्या तऱ्हेनं केलेला आहे तशाच तऱ्हेनं विकास या विभागाचा आदरणीय मुश्रीफ साहेबांनी आपल्या कागलचा केलेला आहे, किंबहुना कोल्हापूरचा झालेला आहे. माझी विनंती राहील की हा ग्रामीण भाग चंदगड आजरा गडहिंग्लज जो माझा मतदारसंघ आहे, ह्या विभागामध्ये दादा आज उद्योगधंदे आणून आपल्या सुशिक्षित बेरोजगारांना इथं कामधंदा देणं ही आज काळाची गरज आहे. आज पुणा असेल, कोल्हापूर असेल, हे सॅच्युरेटेड झालेले आहेत, तिथं इंडस्ट्री नवीन वाढवण्यासारखी संधी उपलब्ध नाही आहे. त्यामुळं आमच्या इथल्या शेंद्रीच्या माळावर असणारी MIDC, अशा MIDCमध्ये जर आपल्याला केंद्र उभं करता आले, इंडस्ट्री उभं करता आलेली आणि ह्या भागातल्या शिकलेल्या सुशिक्षित मुलांना इथं जर रोजगार देता आला तर ह्याच्यासारखं पुण्य काम आपलं कुठलंही होणार नाही. आदरणीय कृषी मंत्र्यांनी जे सांगितलं त्या आणि ह्या मठाच्यासाठी सेंद्रिय शेतीसाठी आपण सर्व ते प्रयत्न करू. माझी ह्या विभागाचा आमदार या नात्यानं कृषी मंत्र्यांना सुद्धा, धनंजय मुंडे साहेबांना आणि आदरणीय दादांना आणि आदरणीय मुश्रीफ साहेबांना सुद्धा विनंती राहील की ह्या विभागामध्ये एक ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी, एक कृषी विद्यापीठ या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये नाही आहे आणि त्यासाठी ह्या चंदगड आजरा गडहिंग्लज या मतदारसंघामध्ये एक कृषी विद्यापीठ इथं स्थापन आपण करावं आणि इथल्या शेतकऱ्यांना आणि इथल्या शेतकरी शेतीची आवड असणाऱ्या विद्यार्थ्यांची सोय या विभागामध्ये आपल्या मार्फत व्हावी अशा तऱ्हेची विनंती या निमित्तानं करतो. दादा, तुम्ही आज इथं आलात, आणि ह्या निमित्तानं आमचे नेते आदरणीय मुश्रीफ साहेबांचा पालकमंत्री म्हणून जो शब्द तुम्ही दिला होता, कारण का ज्या वेळेला आम्ही महायुती सरकारमध्ये सामील झालो आणि तुम्ही मला सांगितलं होता की नक्की मी हसन मुश्रीफ साहेबांना जिल्ह्याचा पालकमंत्री करेन. मुश्रीफ साहेब पालकमंत्री होऊन 2-3 महिने झाले तरी त्यांचा नागरिक सत्कार माझ्या मतदारसंघामध्ये मला करता आला नव्हता. म्हणून मी मुश्रीफ साहेबांची परवानगी न घेता मी त्यांची माफी मागतो, कारण का कोणतंही काम मी मुश्रीफ साहेबांना विचारल्याशिवाय कधी केलेलं नाही आणि त्यामुळं मुश्रीफ साहेबांना न विचारता मी दादांचा हा कार्यक्रम, त्यांचा आदरयुक्त सत्कार आणि सन्मान इथं व्हावा यासाठी मी घेतला होता. आदरणीय मठासाठी सुद्धा जे काही योगदान दादांनी दिलेलं आहे, मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून जे पाठबळ ह्या मतदारसंघाच्या विकासासाठी मिळालेलं आहे, हे सर्व सर्वसामान्य जनतेसमोर आणण्याच्या दृष्टीनं हा नूलमधला जो कार्यक्रम आपण झाला, या नूलचं वैभव, या नूलचं जी काय परंपरा आहे, इथं सगळ्यात जास्त स्वातंत्र्य सैनिक आणि सगळ्यात चांगले खेळाडू, हॉकीपटू या गावातून तयार झालेले आहेत. एक चांगली सुसंस्कृत तरुण पिढी या गावामध्ये आहे. जयसिंगराव सारखे आणि इतर राष्ट्रवादी व्यासपीठावर बसलेले सर्व असंख्य कार्यकर्ते दादा तुमच्या पाठीशी आहेत. आम्ही नक्की छातीची ढाल करून तुमच्यावर येणारे जे काही संकट असतील, उद्याला तुम्हाला ह्या राज्याचं मुख्यमंत्री म्हणून पाहण्यासाठी आज मी तुम्हाला सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो, जी आज व्यासपीठावरती आदरणीय AY Patil साहेब असतील, KP Patil साहेब असतील, संजय मंडलिक असतील, बाबासाहेब पाटील आसुर्लेकर असतील, भैयासाहेब माने असतील, मी असेन, हसन मुश्रीफ साहेब असतील, ही जर कोल्हापूर जिल्ह्यातली जोडी अशीच सगळी सर्वांच्या आशीर्वादानं टिकवली तर नक्की येणाऱ्या लोकसभेच्या दोन्ही जागा आणि येणाऱ्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या 10 पैकी 5 जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिंकल्याशिवाय, आदरणीय अजितदादांना मुख्यमंत्री केल्याशिवाय राहणार नाही. एवढीच इथं या निमित्तानं सुरगेश्वर मठाच्या इथं नतमस्तक होऊन मी आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवाद.
दादा आपल्याला मार्गदर्शन करतात.
आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे श्री.